त्या प्रश्न पडला की नवीन डिश कोणती ट्राय करू. रस्ता प्रशस्त होतोय तर एवढा भारी वाटतंय ना, मजा येणार आहे एवढा प्रशस्त रस्त्यावरून नंतर गाडी चालवायला. आता आपण आलो ते आपल्या malvan बंगल्यावरती डायरेक्ट. बघा, मालवणचं सगळं काम करून आता आम्ही पोहोचलो आहे ते आचऱ्याच्या बीचवरती. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण निघालो आहे मालवणला.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
जरा उशीरच झालात, थोडे बँकेची कामं पण आहेत आणि मालवणमध्ये बरीच कामं आहेत. तर पट्टापट निघूया मालवणला जायला. चला. सो मिठबाववर निघालो मालवणला जायला आणि तुम्ही बघू शकता आमचा जो मिठबावचा रस्ता आहे त्याचं रुंदीकरण चाललं आहे आणि केवढा प्रशस्त रस्ता बनतोय बघा. जसं काय जणू हायवेच बनतोय, मुंबई गोवा हायवे. ओके, तर आता हे काम जरा फुरसतमधलं आहे, वेळ लागणार आहे या कामासाठी. आता त्यांनी जरा रस्ता साफ करून घेतला आहे. आता बऱ्याच ठिकाणी कसं आहे की आंब्याची वगैरे झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, तर जरा उत्पन्नाचा टाईम आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी तेवढं काम थांबवलेलं आहे. पण बघा एकदम मोठा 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 करत चाललेले आहेत. पण आता हे 4-5 महिने तरी आता दिवाळीपर्यंत कंप्लीट होईल, तोपर्यंत जरा आमची गाडी चिखला चिखलातूनच जाणार आहे, स्पेशली पावसाळ्यामध्ये आम्ही जेव्हा येऊ तेव्हा. पण बघा रस्ता प्रशस्त होतोय तर एवढा भारी वाटतंय ना, मजा येणार आहे एवढा प्रशस्त रस्त्यावरून नंतर गाडी चालवायला. आणि मग तुम्ही जरी मिठबावला यायचं झालं बस घेऊन वगैरे तरी आरामात येऊ शकता, केवढी पण मोठी बस असू दे, काय टेन्शन नाही वळवायला वगैरे. तर मस्तच रस्ता बनतोय. बेस्ट ऑफ लक रस्ता जे बनवत आहेत त्यांना. I hope so लवकरच कंप्लीट होईल. तर चलो malvan. आणि रस्त्याचं तो रुंदीकरण नाही चाललंय, तर रस्ता आहे ना एका लेवलला पण आणण्याचं काम चाललंय. समोरचे निघालेले आहेत, त्यामुळे आता आम्हाला थांबावं लागेल. आपण थांबूया आता जरा. रस्ता ते त्यांचा क्लिअर व्हायच्या आत आपल्याला पलीकडे गेलं पाहिजे, नाहीतर मग अशी अडचण येत राहतील. सो आता बघा ते एक फोड आलाय, फोडाच्या बाजूने आता कशी गाडी काढायची ना मोठा प्रश्न. अशी गाडी निघालेली आहे. तर बघा रस्त्याचं लेवलीकरण पण चाललंय, म्हणजे इथे ना चढाव होता तर तो चढाव ते कट करून टाकतात, म्हणजे एकदम एका लेवलला रस्ता असेल, म्हणजे चांगल्या स्पीडने गाडी जाता येईल. जोपर्यंत आता हे काम चालू आहे तोपर्यंत जरा सगळं चॅलेंजिंगच आहे, स्पेशली बाईक आणि स्कूटरवाल्यांना. आणि पावसाळ्यात तर अजून हे होणार, कारण हे सगळी बघा लाल माती आहे, तर मस्त माती माती होणार आहे आणि बरेच जण पडण्याची शक्यता आहे. ओके, तर त्यांनी जे पण लोक बाईकवर आणि स्कूटीवरून प्रवास करतील त्यांनी बाबा सांभाळून करावा. सो चला या. सो आता आपण आलो ते आपल्या malvan बंगल्यावरती डायरेक्ट. ओके, सो जायचं आहे आता याच्या पुढे अजून एक रिसॉर्ट आहे, तर ते बघायला आपल्याला जायचं आहे. पण आता मस्तपैकी गाडी पार्क केली आहे आणि जरा चेकिंग चालू होती, कोणकोणत्या गोष्टी आहेत कोणकोणत्या गोष्टी नाही आहेत. बाकी एक छान आहे, जे केअरटेकर आहेत त्यांनी एकदम नीट अँड क्लीन ठेवलं आहे. बघ परिसर तर एकदम स्वच्छ आहे. प्रेरणा इथे बसली आहे, वायफाय is on, so प्रेरणाचं काम is on. Okay, so Jai Chhatrapati Shivaji Maharaj. So Prerna, काय काय कमी आहे आता जरा, काय वाटतंय, काय काय आणलं पाहिजे अजून जरा?
प्लेट्स आणल्या पाहिजे, त्याच्यानंतर चमचे आहेत, मोठे चमचे आहेत.
हां, जरा एक्स्ट्रा आणून ठेवलं पाहिजेत आपण जरा. ओके, कारण कधी कधी जास्त लोक पण येतात ना. ओके, सो आता आहेत ॲम्पल. Okay, so बाकी आहे सगळं नीट अँड क्लीन. ओके, आपलं किचन आपण वापरायला देत नाही. आपलं इंडक्शन तर आहे तिकडे मस्तपैकी, आपलं ओव्हन पण आहे, इथे फ्रीज आहे आणि त्याच्याशिवाय इथे वॉटर प्युरिफायर आहे. सो बेसिक गरजा कंप्लीट केलेल्या आहेत. सगळी क्रॉकरी वगैरे आहे याच्यामध्ये. जसं म्हटलं की थोडा कालांतराने तुम्हाला माहिती आहे काही काही क्रॉकरी फुटते, काही काही इश्यू होतात, तर त्याच्यामुळे आता जरा ती आम्हाला इन्क्रीज करायची आहे. बाकी तर आहे सगळं नीट अँड क्लीन. बाकी आणि इथे वरती आल्यावरती बघा आपला हा मोठा बेडरूम आणि याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे दोन मोठे बेड आहेत, इथे बरंचसं सामान वगैरे ठेवलं आहे त्यांनी धुवून वगैरे. आणि आपला टेरेस मस्त बसून इथे पार्टी करू शकता. इथे एक फॅन पण लावून घेतलेला आहे, इथे बसलात तरी रात्री गरम होणार नाही. आणि त्याच्याशिवाय इथे एक बेडरूम आहे, याला पण एक सेपरेट वॉशरूम आहे आणि इकडे पण एक सेपरेट वॉशरूम आहे. सो समोरच दिसतोय तो बघा मस्तपैकी आपला चिवला बीच. आणि चिवला बीचवरून असं तुम्हाला थोडंसं आतमध्ये चालत यायचं आहे. ओके, आणि इथे आशा लॉन्ज आमचा बोर्ड लागलेला आहे आणि आतमध्ये आलात ना की इथे अशी सगळी सिटिंग अरेंजमेंट आहे. आम्हाला जरा याला उशीरच झालेत, आता वाजले आहेत दुपारचे 3, 3:15. ओके, तर इथे ऑलरेडी आता आमच्या डिश यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता ताट सजायला लागलेलं आहे.
येस.
ओके, तर आम्ही यावेळी जरा गोवन फूड जास्त ट्राय करतोय आणि पंजाबी तर, कारण मालवणी तर आम्ही नेहमीच खातो, आमच्या घरातलंच आहे. आणि बघा मस्तपैकी अशी माडाची झाडं, समुद्रावर येणारी हवा. आणि इकडे बघा मस्तपैकी तवावरती ना कॅफ्रियल बनते, गोवन डिश आहे. आणि बघा आता किचनमध्ये मस्तपैकी गरमागरम चणक मसाला रेडी झाला आहे. आणि त्याच्याशिवाय आलू आहे कोकणामध्ये तर खेकडा तर खाल्लाच पाहिजे. बघा इकडे मस्तपैकी खेकडा मसाला, प्रॉन्स कोळीवाडा तर एक नंबर. ज्यांना पण स्टार्टर हवे असतील तर ते तर मस्तपैकी प्रॉन्स कोळीवाडा घेऊ शकतात. प्रॉन्स कोळीवाडा तर मस्तच झाला, खाली ठेवत नाही, एक नंबर. त्या प्रश्न पडला की नवीन डिश कोणती ट्राय करू, I think चणक ट्राय करूया आपण ना.
येस.
सुद्धा वेळ झाली ते मस्तपैकी डेंगा खायची. डेंगा जर फोडला आहे पण जरा अजून मी ब्रेक करतोय त्याला.
आहा.
ही आहे प्रॉन्स बिर्याणी.
हा प्रॉन्स बिर्याणी बघा मस्तपैकी, वा.
वा.
बस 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 बस. एवढे स्टार्टर खाल्ले आहेत ना आता की थोडा थोडा राईस खाल्ला तर मोर दॅन इनफ होऊन जाईल. आणि आता मी जरा जेवायला घेतो मस्तपैकी प्रॉन्स बिर्याणी बिर्याणी आणि ती सुद्धा प्रॉन्स बघा गरमागरम आहे एकदम.
प्रॉन्सची साईज बघ.
हो, खूपच गरम आहे एकदम. तर एक आहे इकडे यांचं किचन लाईव्ह किचन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जे पण जेवण मिळणार ना ते ते एकदम गरमागरम मिळणार. ऑसम, छानच, एक नंबर. त्याच्याशिवाय मी थोडी सुरमई खाल्ली नव्हती, सुरमई फ्राय पण एक नंबर आहे. सो आत्ता बरंच अजून जेवायचं आहे. ओके, माझं आणि प्रेरणाचं तर मी आता आरामात बसून जेवणार आहे आणि दुपारची वेळ आहे, आता जेवण झाल्यावरती मस्त एक जरा झोप पण काढणार आहे. सो बघा मालवणचं सगळं काम करून आता आम्ही पोचलो आहे ते आचऱ्याच्या बीचवरती. मस्तपैकी सनसेट होत आहे आणि ही नदी आचऱ्याची आणि गाणं लागलं आहे नाही माझं सीन आहे परत मातृभूमीला. आणि परत आपला प्रवास चालू झाला आहे तो मिठबावकडे. सो रिसॉर्ट बघितलं, रिसॉर्ट तसं छान होतं. ओके, रूम्स म्हणजे 5 रूम्स होत्या तर त्या चांगल्या होत्या, 4 रूम्स ओके होत्या आणि त्यांचं रेस्टॉरंट होतं. ओके, पण बघा ना आजकाल ॲक्च्युली झालं काय की बरेच लोक मला सांगत असतात, अरे प्रगत आमच्यासाठी जागा बघ malvan तारकर्ली देवबागमध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आम्हाला पण पर्यटन क्षेत्रामध्ये यायचं आहे आणि याच्यामध्ये काम करायचं आहे. आणि त्यासाठी आम्हाला जागा बघ, मग आम्ही त्याच्यावरती एखादा रिसॉर्ट बांधतो किंवा होमस्टे बांधतो की असे कॉल्स आम्हाला एवढे येतात ना. आणि याच्या उलट असे पण कॉल्स असतात की अरे बाबा प्रगत, माझं रिसॉर्ट विकून दे, ओके, आता मला ते चालवायला जमत नाही, ओके. कारण कसं होतं की जेव्हा आपण यंग असतो, जेव्हा आपण जोशमध्ये असतो ना, तेव्हा आपण ठरवतो की यस, आता मी मस्तपैकी माझी जागा घेणार, आता मी रिसॉर्ट बांधणार किंवा होमस्टे बांधणार आणि कोकणामध्ये पर्यटन चालू करणार. आणि नंतर नंतर मग होतं कसं, वय परत्वे थोडं जमत नाही, ओके. आणि नंतर मग आपल्याला असं वाटलं की नको, आता वाइंड अप करूया. त्याच्यामुळे तसे पण लोक आहेत, ओके. पण ओव्हरऑल जसं मी तुम्हाला सांगतो की ज्यांना पण या क्षेत्रामध्ये यायचं आहे ना, तर त्यांनी जागा आधी विकत घेऊन रिसॉर्ट बांधण्यापेक्षा, म्हणजे जर तुम्ही अतिश्रीमंत असाल, जर तुमच्याकडे भरपूर पैसा असेल, स्पेशली जरा असा पैसा असेल तर ठीक आहे बाबा, तुमच्यासाठी ती इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्यानंतर मग त्यातून जे काय उत्पन्न मिळतं तर ते तर तुमच्यासाठी मग बोनसच आहे. पण जे हार्डवर्किंग पीपल आहेत, ओके, जे कुठेतरी जॉब करतात आणि जे म्हणतात की मुंबईतला जॉब काही झेपत नाही आहे आणि त्यानंतर मग किंवा अर्ली रिटायरमेंट हवी आहे आणि त्यानंतर मग तुम्ही हॉस्पिटॅलिटी क्षेत्रामध्ये यायचा प्लॅन करताय, तर मी तर तुम्हाला नेहमीच ॲडवाईज करेन की take a place on a rent आणि लीजवरती घ्या. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, याच्यामध्ये रिस्क कमी असते आणि मग त्यानंतर मग तुम्ही त्या ठिकाणी जो बिझनेस होतो त्याचा तुम्हाला एक अंदाज वगैरे पण येतो. कारण आपल्या एक्सपेक्टेशन्स तर खूप असतात, आपलं कोकणावरती प्रेम आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती प्रेम आहे, टुरिझमवरती प्रेम आहे, पण हा business one of the toughest business आहे, ओके. म्हणजे सगळ्यात टफ बिझनेस म्हणाल तर रेस्टॉरंट बिझनेस आहे आणि त्यानंतर मग हॉस्पिटॅलिटी बिझनेस पण एक खूप टफ बिझनेस आहे, okay. It is not easy, कारण ह्याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही अनस्किल्ड लेबरबरोबर डील करता आणि अनस्किल्ड लेबरचा प्रॉब्लेम हा आहे की ते आज आहेत पण उद्या नसतील. आणि स्पेशली रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्ये तर तुम्हाला तो प्रॉब्लेम प्रचंड फेस करावा लागतं की माणसं सोडून जातात. म्हणजे तुम्हाला असं वाटतं अरे वा, सगळं सेट झालं आहे, आता सगळं सुरळीत चाललं आहे, आता मला रेव्हेन्यू होतो आहे, थोडं थोडं प्रॉफिट व्हायला लागलं आणि माणूस गेला. सो तो एक चॅलेंज आहे. तर त्याच्यामुळे माणसांची जुळवाजुळव करणं, ओके, हे एक मोठं त्याच्यामध्ये एक चॅलेंज होऊन जातं आणि त्याच्यामुळे त्याचा तुम्ही नक्की विचार करा, ओके. जर तुम्ही या क्षेत्रामध्ये येण्याचा प्लॅन करताय तर, ओके, एखादी जागा विकत घेऊन खूप मोठी इन्व्हेस्टमेंट मारण्यापेक्षा, म्हणजे तुमच्याकडे तर समजा तुम्ही सेव्हिंग केलं असतील एक 25-30 लाख रुपये असतील आणि त्यानंतर मग तुम्ही म्हणता अरे बाबा मी इन्व्हेस्टमेंट मारतो, लोन घेतो वगैरे, तर त्या बंधात पडू नका, ओके. बऱ्याचशा प्रॉपर्टीज ना लीजवरती अवेलेबल असतात, तर ते लीजवरती घ्या, चालवून बघा, बिझनेसचा एक्सपिरियन्स घ्या, तुम्हाला जमतो आहे की नाही जमत आहे आणि त्यांना कसा बिझनेस केअर करू शकता तुम्ही, कसा वाढवू शकता आणि त्या अनुषंगाने मग तुम्ही त्याच्यामध्ये पुढे जा. आणि दुसरं म्हणजे आत्ता जेव्हा मी malvan तारकर्ली देवबागला फिरत होतो, ओके, कारण मी होतो चिवलाला, चिवलावरून मग वायरीमध्ये गेलो, वायरीमधून मग तारकर्लीला गेलो, ऑलमोस्ट देवबागच्या एंडपर्यंत गेलो, तारकर्ली MTDC cross वगैरे करून वगैरे, कारण अजून एक रिसॉर्ट पण होतं. सो ते पण रिसॉर्ट आहे, 5 गुंठ्यावरती आहे, वर्ग एकची जमीन आहे, 14 रूम्स आहेत त्याच्यामध्ये, ओके, प्रॉपर किचन वगैरे आहे, सगळा सेटअप आहे आणि त्यांना पण ते सेल करायचं आहे, ओके. सो ते पण मी बघायला गेलो, मी स्वतः बाय नाही करत आहे, ओके, त्यांना सेल करायचं होतं, एक रिलेटिव्ह थ्रूच ते आलेले. ओके, आणि मग त्यांना कुठेतरी हेल्प करा. ओके, कारण त्यांना पण ते वाइंड अप करायचं आहे. सो मग ते बघायला गेलो. ओके, पण हे सगळं फिरत असताना मला एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे पर्यटकच नाही आहेत. ओके, पर्यटक खूप कमी आहेत यावेळी एप्रिल महिन्यामध्ये. आणि म्हणजे बघा, कुठेतरी एक डिसिजन घेतला जातो आणि त्याचा कुठे कुठे इम्पॅक्ट होऊ शकतो याचा तुम्ही विचार नाही करू शकत. नवीन शैक्षणिक धोरण आहे, आपला जो महाराष्ट्रातलं जे शिक्षण आहे, ओके, तर ते कुठे ना कुठेतरी CBSEकडे जात आहे. आणि आत्ता मुलांच्या ज्या शाळा आहेत त्या एप्रिलमध्ये पण चालू आहेत. ओके, पूर्वी कसं असं होतं की 4-5 एप्रिलपर्यंत एक्झाम संपायच्या आणि डायरेक्ट 30 एप्रिलला रिझल्ट आणि मध्ये सुट्टी असायची मुलांना. तर त्याच्यामुळे मग एप्रिल मे दोन्ही महिन्यामध्ये आपल्या malvan तारकर्ली विभागाला पर्यटक असायचे. पण आत्ता अशी परिस्थिती झाली आहे की एप्रिलमध्ये पर्यटकच नाही, म्हणजे बिझनेस जवळजवळ 60% डाऊन आहे. म्हणजे विचार करू शकता तुम्ही. आता मला हे जाणवत नव्हतं कारण माझ्या ज्या बुकिंग्ज आहेत त्या मोस्टली ऑनलाईन आहेत. ओके, सो मी काय वॉक इन बुकिंग घेत नाही माझ्या विलासाठी. ओके, सो त्यामुळे ग्राउंडवरती काय परिस्थिती आहे याची मला अंदाजच नव्हता. ओके, सो तो मला अंदाज आज आला ॲक्च्युली तिकडे फिरता फिरता की एवढी वाईट परिस्थिती आहे की रेट पण डाऊन झालेले आहेत. पण टचवूड मेमध्ये सरप्रायझिंगली माझ्याकडे तर बुकिंग चांगलं आहे. सो मला असं वाटतं आहे की मेमध्ये सुट्टी असेल आणि भरपूर लोकं येतील malvan तारकर्ली देवबागला. आणि बघा, मला माहिती आहे, अंडरस्टँड की प्रत्येकाला नॉर्थला जायचं असतं, आउट ऑफ इंडिया जायचं असतं, पण आपलं malvan तारकर्ली देवबागवरती पण लक्ष ठेवा, येत राहा इथे. ओके, आपल्या महाराष्ट्रामधलंच एक पर्यटन स्थळ आहे, तुम्ही आलात तरच इथे बिझनेस होणार, कारण मग सगळ्यांचीच गणितं बिघडतात. म्हणजे ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे एखाद्या प्रॉपर्टीमध्ये आणि त्यानंतर मग ते एक्सपेक्ट करतात की एवढे रिटर्न्स येणार पर इयर, किंवा ज्यांनी लीजवरती घेतलं आहे तर त्यांच्यासाठी तर कसं आहे की त्यांना लीजचे पैसे तर द्यायचेच आहेत किंवा स्टाफचे सॅलरी, आणि मग त्यांना कुठे ना कुठे तरी वर्षाच्या एंडला ते नुकसानमध्ये जातात वगैरे, असं होतं बऱ्याच वेळा. ओके, हॉस्पिटॅलिटी बिझनेसमध्ये. ओके, सो मी पण थोडाफार एक्सपांड करण्याचा प्रयत्न करतो आहे, पण येस, हळूहळू करतो आहे. Okay, because hospitality business is a challenging business आणि मला उगाचच्या उगाच हेडेक आणि रिस्क घ्यायची नाही आहे. ओके, because माझा more focus on other businesses आहेत ज्याच्यामध्ये मला माहिती आहे की yes, I can grow very fast. Okay, so त्याच्यावरती. आणि सेकंड थिंग is, आताच मी छत्रपती शिवाजी महाराजांचा जे स्मारक आहे, ओके, आपल्या मालवणमध्ये जे बनवलं जात आहे, ओके, सो त्याचा जो मी आता मी एक रील बघितली, म्हणजे फोटो बघितला. ओके, म्हणजे जो पुतळा काही कारणास्तव दुर्घटना जी झालेली, ओके, सो ती झाल्यानंतर आत्ता जो नवीन बनला आहे, काय ऑसम बनला आहे यार, भारीच बनला आहे एकदम. ओके, सो मी तर एक्सायटेड आहे तो बघण्यासाठी. ओके, आणि उद्या त्याचं इनॉग्रेशन होणार आहे, उद्या तो पुतळ्याचं म्हणजे लोकांसाठी तो खुला होणार आहे, त्याच्यामुळे मला काय आज जाता नाही आलं. ओके, पण नेक्स्ट टाईम मी जेव्हा जाईन मालवणला तेव्हा मी नक्की व्हिजिट करेन. तुम्ही पण जाणार असाल तेव्हा तुम्ही पण नक्की व्हिजिट करा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्या. सुंदर दिसतो आहे जरा, मला असं वाटतं हाईट पण अजून आहे जरा, अजून हेल्दी असा एकदम स्ट्रॉंग असा छत्रपती शिवाजी महाराज जसे होते आपले तसाच तो आहे आणि त्यामुळे भारी वाटतो याला. So I am very much excited to visit that place आणि बघूया, नक्की जाऊ. आणि बाकी तर आता आलो आहे आणि आल्या आल्या सगळी कामं चालू झाली. ओके, सो आता माझे एक सबस्क्रायबर पण भेटलेले आशा लंच होममध्ये, तर ते म्हणत होते की अरे तुम्ही एवढं हेक्टिक हेक्टिक करत असता, हेक्टिक लाईफ. सो बघा, मला हे सवय आहे. ओके, सो बऱ्याच वर्षापासून मी असंच हेक्टिक आयुष्य जगत आलो आहे आणि ते नंतर ना यूज टू होता तुम्ही. आणि कसं आहे की ज्या मी हे काम करतो ना, ज्याच्या कामातून मला प्रचंड आनंद मिळतो आहे. ओके, सो त्याच्यामुळे मला ते काम वाटत नाही. ओके, मी दिवस रात्र ते काम करत असतो, but it gives me happiness. Okay, rather than money वगैरे इम्पॉर्टंट आहे. ओके, <laughs> पैशाशिवाय काय जगामध्ये होत नाही, पण जर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये मजाच नाही आली तर मग काय होऊ शकत नाही. तर तसंच आहे माझं काहीसं आहे की मी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काम काम काम. ओके, I enjoy completely माझं वर्क आणि बिझनेस. मी याच्यासाठीच एन्जॉय करतो की प्रत्येक वेळी एक नवीन ऑपॉर्च्युनिटी असते किंवा नवीन चॅलेंज असतं आणि मग ते चॅलेंज तुम्ही कसं टॅकल करता किंवा नवीन ऑपॉर्च्युनिटी कशी ग्रॅब करता आणि तुमची ग्रोथ कशी करत राहता आणि तुमच्याबरोबर तुमच्या ऑर्गनायझेशनची ग्रोथ कशी करत राहता. So this is very exciting. Okay, so <laughs> tough time पण असतो, <laughs> तुम्ही दाखवत नाही कधी कधी ब्लॉगमध्ये आणि बऱ्याच वेळा येतो. Okay, so but that's a parts and parcel of life and business. Okay, आणि एंटरप्रिनरशिपची प्रत्येकाची जर्नी तशी असते. ओके, सो आता तरी मस्तपैकी आता आलेलो वरती आणि म्हटलं तुमच्याशी जरा गप्पा मारूया, कारण थोडंसं आशा लंच होमवरून थोडं पॅक करून काही काय आणलेलं तर ते जरा खायचं आहे, रिलॅक्स करायचं. उद्या आहे जरा माझा बड्डे. ओके, वाढदिवस 30 एप्रिल. ओके, सो असं काही स्पेशल नाही आहे. मला आजकाल माझा बड्डे म्हणजे फॅमिलीबरोबर स्पेंड करायला जास्त आवडतो. मित्र आले असतं तर चांगलं वाटलं असतं, पण आता मी मिठबावला आहे आणि आयडियली मला इथेच <laughs> बड्डे सेलिब्रेट करायला आवडतो. सो बघू बड्डे सेलिब्रेट उद्या कसा करायचा. झाडं तर भरपूर आणली आहेत, तर मला असं वाटतं दिवसाची सुरुवात तर मस्तपैकी झाडं लावूनच करेन. नंतर बाजारात वगैरे जायचं आहे, रोजची कामं तर आहेतच. ओके, आणि बाकी कामं तर खूप आहेत, कारण परवा आपल्याला जायचं गुहागरला. सो उद्या भरपूर कामं संपवायची आहेत, व्हॉइस ओव्हरची म्हणा किंवा एडिटिंगची म्हणा किंवा आंब्याची पण डिलिव्हरीचं आहे. आंबे खूप शॉर्टेज झालं आहे, तर मिळत नाही आहेत चांगले क्वालिटी आंबे, तर ते सगळं फिगर आउट करायचं. तर उद्याचा दिवस पण प्रचंड हेक्टिक आहे, पण हॅपनिंग पण असेल because it's my birthday. <laughs> So आता या ब्लॉगमध्ये मी तेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.